नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तारक मंत्र बोलून पाणी प्यायल्याने जीवनात असंख्य अनेक फायदे होतात. आता ती विधी कोणती, कशा पद्धतीने हा तारक मंत्र बोलायला पाहिजे, पाणी कसं कुठे ठेवायला पाहिजे आणि फायदे काय काय होतात याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तारक मंत्र स्वामींनी दिलेली ही महाशक्ती आहे. स्वामींचा हा तारक मंत्र आहे. आपल्याला तारणारा, आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढणारा, आपल्याला आलेल्या दुःखातून वाचवणारा हा तारक मंत्र आहे. याचा जप नित्यनेमाने रोज केला तर आपल्या जीवनात कोणतीही अडचण, कोणतेही संकट येत नाही. मित्रांनो, ज्या घरात तारक मंत्र रोज वाचला जातो त्या घराचा अवतीभोवती आणि त्या घरातल्या लोकांचा अवतीभोवती एक सुरक्षा कवच निर्माण होते आणि ते सुरक्षा कवच त्यांचे घरातच नाही तर बाहेर सुद्धा रक्षण करत असते. म्हणून असं बोललं जातं की रोज तारक मंत्र आपल्या घरात वाचला गेला पाहिजे. तारक मंत्र घरात वाचल्या गेल्याने घरातून नकारात्मकता दूर होते, संकटे येणारे टळतात, संकटे दूर होतात, राग दूर होतो, कटकटी दूर होतात, आजार व्याधी हे सुद्धा दूर होतं. काही त्रास असेल तो त्रास दूर होतो आणि त्यासोबतच आपले रक्षण सुद्धा होते. खास करून रक्षणासाठी आणि आजार रोग व्याधी दूर करण्यासाठी तारक मंत्र वाचला जातो. आता हा कसा वाचायचा तर मित्रांनो, तुम्ही एक ग्लास पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. सकाळी घ्या किंवा संध्याकाळी घ्या आणि ते पिण्याचे पाणी तुमच्या देवघरात स्वामींच्या समोर ठेवायचं. आता भरपूर लोक एक गोष्ट करतात, ती म्हणजे अगरबत्ती आणि पिण्याचा ग्लास एक सोबत ठेवतात. म्हणजे अगरबत्ती अशी ठेवतात की अगरबत्तीची उदी डायरेक्ट त्या पाण्याच्या ग्लासात पडायला पाहिजे अशी ठेवतात. किंवा बरेचसे लोक काय करतात की पाण्याचा ग्लास तर ठेवतात आणि तारक मंत्र बोलून झाल्यानंतर अगरबत्तीची उदी पाण्यात टाकून पितात. हे करायचं नाही, कारण अगरबत्तीमध्ये असंख्य अनेको केमिकल वापरलेले असतात आणि त्या केमिकलमुळे आपल्याला कोणता ना कोणता आजार किंवा त्रास होऊ शकतो. म्हणून अगरबत्ती एकदम लांब साईडला ठेवायची. अगरबत्तीची उदी कधीच पाण्यात टाकून प्यायचं नाही किंवा असं सुद्धा ती उदी खायची नाही. हां, तुमच्याकडे जर वेगळी आयुर्वेदिक किंवा कुठली तरी दुसरी चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती असेल तर तो प्रश्न वेगळा आहे, पण सहसा करून अगरबत्तीमध्ये सुगंधासाठी किंवा अन्य गोष्टींसाठी केमिकल वापरले जाते. त्या गोष्टीची काळजी घ्यायची. तुम्ही फक्त साधं सरळ आपलं शुद्ध पाणी घ्या, स्वामींच्या समोर देवघरात ठेवा आणि त्यानंतर तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्र बोला. अकरा वेळेस तारक मंत्र बोलून झाल्यानंतर ते पाणी तिथून उचला आणि घरातल्या सगळ्यांना थोडं थोडं तीर्थ म्हणून द्या. किंवा घरातल्या सगळ्यांना तीर्थ म्हणून देऊ शकत नसाल तर आपल्या घरात माठ असेल किंवा पिण्याचं पाणी असेल त्यामध्ये ते मिक्स करून द्या, म्हणजे सगळे लोक पितील. हे रोज करा, रोज सकाळी तुम्हाला करायचं आहे.
याने तुमच्या घरातला आजार, तिजार, रोग, व्याधी, कोणता त्रास, संकट, समस्या सगळं दूर होईल आणि आपलं आयुष्य तंदुरुस्त राहतं, मन शांत राहतं, आपलं रूप तेजस्वी व्हायला लागतं आणि चमत्कारी परिणाम, चमत्कारी अनुभव सुद्धा आपल्याला येतात. म्हणून रोज घरातल्या एका सदस्याने जरी तारक मंत्र वाचला तरी ते पाणी सगळ्यांनी तीर्थ स्वरूपात प्यायचं आहे. नक्की करा, लाभ होतो, शंभर टक्के होतो. श्री स्वामी समर्थ.